बाजार समिती सुधारित कायद्यास पश्चिम महाराष्ट्रातील विविध बाजार समिती यांचा विरोध. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLIचे वसंत मार्केट SANGLI येथे पश्चिम महाराष्ट्रातील SANGLI, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, पदाधिकारी यांची बाजार समितीच्या बदलत्या कायद्याबाबत विचारविनिमय चर्चा करण्यासाठी संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी SANGLI बाजार समितीचे सभापती सुजय नाना अशोकराव शिंदे यांनी उपस्थित विविध बाजार समितीचे सभापती, बाजार समितीचे प्रतिनिधी आणि इतर पदाधिकारी यांचं स्वागत केलं. तसेच आपल्या प्रास्ताविकामध्ये बैठकीची रूपरेषा व्यक्त केली. ते म्हणाले, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास आणि विनियमन अधिनियम 1963 मध्ये नवीन सुधारणा प्रस्तावित केलेल्या आहेत. शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये हा मुख्य हेतूने बाजार समितीच्या स्थापना करण्यामागे होता, परंतु नवीन कायद्यामुळे हा हेतू निष्फळ होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. बाजार समितीचे व्यवस्थापन मंडळ हे लोकशाही मार्गाने निवडून आलेले असणे आवश्यक आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. या प्रसंगी कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीचे सदस्य ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांनी आपले मुद्दे मांडताना सांगितलं की प्रत्येक बाजार समितीच्या अडीअडचणी मुद्दे वेगळे आहेत. नवीन सुधारणांमध्ये सभापती, उपसभापती, संचालक मंडळ शेतकरी प्रतिनिधीकडून लोकशाही मार्गाने निवडून येणं आवश्यक आहे. तसेच विविध बाजार समितीच्या प्रतिनिधींनी या चर्चेत भाग घेऊन या कायद्याला कडाडून विरोध केलाय. यावेळी राज्यातून आलेल्या बाजार समितीचे सभापती, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी SANGLI बाजार समितीचे सचिव महेश समान यांनी आभार मानले. Bureau report, SBN Marathi, Sangli.